महाराष्ट्रात येत्या चार महिन्यात आगामी विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. यात चंद्रपूरचा देखील समावेश आहे. कोळशाच्या खाणीचा जिल्हा म्हणजे चंद्रपूर. या जिल्ह्यात यावेळची लोकसभा निवडणूक चांगलीच गाजली आणि काँग्रेसच्या उमेदवार तसेच दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या चंद्रपूरच्या खासदार झाल्या. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या समोर असताना त्यांनी आपल्या पतीचा विजय कायम ठेवला आणि विजय मिळवला. त्यामुळं सध्या चंद्रपूरची राजकीय परिस्थिती ही बदलून तिथं काँग्रेसचा चांगला जोर वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसची विधानसभा ही महायुतीच्या दृष्टिकोनातून सध्या अवघड दिसते आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं चार तर शिवसेनेनं एक, काँग्रेसनं एक जागी विजय मिळवला होता. तर दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसनं इथून दोन जागा मिळवल्या, भाजप तीन जागांवर निवडून आले, एक अपक्ष उमेदवार निवडून आला. त्यामुळं दोन हजार एकोणावीस साली इथं भाजपची एका जागेनं घसरगुंडीत झाली. अशा परिस्थितीत दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेचा दोन हजार चोवीसवर कसा परिणाम होणार याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणूनच विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे चंद्रपूर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. विधानसभा दोन हजार चोवीसचा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. चंद्रपूरमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर आणि वरोरा तर यवतमाळ जिल्ह्यातील वर्णी व आर्णी या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेल्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा मागोवा घ्यायचा झाल्यास राजुरा विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणावीस साली काँग्रेसचे सुभाष धोटे हे साठ हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे स्वतंत्र भारत पक्षाचे ॲडव्होकेट वामनराव चटप यांना सत्तावन्न हजार सातशे सत्तावीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. या दोघांमध्ये विजयाचे अंतर फक्त पंचवीसशे एक मतं एवढंच असल्यानं वामनराव चटप यांनी सुभाष धोटे यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलं होतं. यावेळी राजुरा विधानसभा मतदारसंघात कोणत्याही स्थितीत कमळ फुलवण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी कंबर कसली आहे. आता यासाठी माजी आमदार संजय धोटे व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्यामध्ये कमालीची रस्सीखेच सुरू झाली आहे. तर मूळ चंद्रपूरमध्ये दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष किशोर जोरगेवार हे एक लाख सतरा हजार पाचशे सत्तर मते मिळवून विजयी झाले. तर भाजपचे नानाजी शामकुळे यांना तब्बल बहात्तर हजार सहाशे एकसष्ट मतांनी पराभव स्वीकारावा लागला. या निवडणुकीत त्यांना फक्त चौवेचाळीस हजार नऊशे नऊ एवढीच मतं आपल्या नावावर करता आली. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच लोकसभेत निर्णायक ठरतो आणि यामागचं अपक्ष किशोर जोरगेवार यांची भूमिका असते. त्यामुळं ते ज्यांना साथ देतात तो उमेदवार इथं नेहमीच निवडून येतो असं चित्र आहे. यामुळे यंदाच्या निवडणुकीत किशोर जोरगेवार यांना हरवण्यासाठी भाजप पूर्ण ताकद पणाला लावेल यात काही शंका नाही. यानंतर बल्लारपूर विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे शहाऐंशी हजार दोन एवढी मतं घेऊन विजयी झाले होते. तर काँग्रेसचे डॉक्टर विश्वास झाडे यांना बावन्न हजार सातशे पासष्ट एवढी मते मिळाली. किंबहुना सुधीर मुनगंटीवार यांनी विश्वास झाडे यांना तेहतीस हजार दोनशे चाळीस मतांनी धोबीपछाड केलं. या मतदारसंघात भाजपची मोठी ताकद असून सलग तीन वेळा भाजप इथून विजयी झाले आहे.
यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुधीर मुनगंटीवार हे यावेळी लोकसभेला उभे ठाकले होते. मात्र अडीच लाखांपेक्षा जास्त मतांनी त्यांना काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे यावेळी ते विधानसभा लढवणार का यावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. यानंतर लोकसभेत पहिल्यांदा खासदार झालेल्या प्रतिभा धानोरकर यांचा मतदारसंघ म्हणजे वरोरा विधानसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणावीस साली काँग्रेसकडून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्रेसष्ट हजार आठशे बासष्ट एवढे मतं मिळवून त्या विजयी झाल्या. त्यांनी शिवसेनेच्या संजय देवतळे यांना दहा हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पराभूत केलं, तर संजय देवतळे यांना त्रेपन्न हजार सहाशे पासष्ट एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. मात्र या मतदारसंघात प्रतिभा धानोरकर यांच्या जागी दुसरा उमेदवार कोण असणार आणि याचा फायदा महायुतीला होणार का हे बघणं इथून महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या वणी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली भाजपचे संजीव रेड्डी बाबडकुरवार हे चौसष्ट हजार सातशे दहा मतं घेऊन विजयी झाले, तर त्यांच्या विरोधातील काँग्रेसचे वामनराव कासावार यांना एकोणचाळीस हजार नऊशे पंधरा एवढ्याच मतांवर समाधान मानावं लागलं. या दोन्ही उमेदवारांमध्ये सत्तावीस हजार सातशे पंच्याण्णव इतक्या मोठा मतांचा फरक होता. तर चंद्रपूरमधील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या आर्णी विधानसभा निवडणुकीत भाजपचे डॉक्टर संदीप धुर्वे एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्याण्णव मतं घेत विजयी झाले, तर काँग्रेसचे शिवाजीराव मोघे यांना अठ्ठ्याहत्तर हजार चारशे शेहेचाळीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. विशेष म्हणजे एकतीसशे त्रेपन्न एवढ्या कमी फरकाने त्यांचा पराभव झाल्यानं हा पराभव त्यांच्या चांगला जिव्हारी लागला. यावर्षी चंद्रपूरमधील काँग्रेसची ताकद बघता शिवाजीराव मोघे यांना काँग्रेसकडून पुन्हा संधी दिली जाऊ शकते. आता एकूण विधानसभेचं चित्र बघितलं तर चंद्रपुरात दोन हजार एकोणावीस साली भाजपला तीन, काँग्रेसला दोन आणि अपक्ष एक अशी स्थिती दिसते. तर यावेळच्या लोकसभेत भाजपला या सहाही मतदारसंघात पिछाडी मिळालेली निकालातून समोर आलं. शिवाय पुन्हा एकदा तिथे काँग्रेसलाच विजय मिळाला. त्यामुळे लोकसभेत चांगलीच पिछाड झालेला भाजप पक्ष आता इथल्या विधानसभेत टिकून राहण्यासाठी कुठली रणनीती आखणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच भाजपचं सर्वस्व असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत लोकसभेत मिळालेल्या विजयाची पुनरावृत्ती काँग्रेस विधानसभा निवडणुकीत करेल का की भाजप पुन्हा एकदा मुसंडी मारेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात विशेष म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांसारखे भाजपचे दिग्गज नेते मैदानात असतील, तर तिकडे काँग्रेसकडून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर आता लोकसभेत गेले आहेत. त्यामुळे त्यांच्या जागेवर मतदार काँग्रेसच्या हाताला साथ देतात की भाजपचा उमेदवार निवडून देतात हेही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी चंद्रपूरमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.